काय काय शिकवलंय मॅडमांनी? काढ तू पहिले सॅक मधून सगळं काढ ना पहिले, तुझ्या हाताने काढ ना तू. हे बघ, याच्यात काय पाटी का?
हो.
बरं, हे काय?
पुत्तो.
कोणतं पुस्तक आहे ते?
ते
हे काय कंपास?
हा.
आणि हे?
हे पेन्सिल आहे.
हे पेन्सिल आहे का?
हा.
हे कोणतं पुस्तक आहे?
ये सात ये दोन तीन.
हे कोणतं आहे परी? आणि हे कोणतं आहे का?
Apple ball.
हा.
सी.
हे काय आहे?
Apple.
A for आणि हे?
Apple. बॉल.
आणि हे?
My.
Cat.
Cat.
D for E for F for Very good.
Dog. Elephant. Fish.
आता पुढे बघू हा आपण. G for Grapes.
Goat. Grapes.
Horse. H for म्हणजे काय?
Horse.
घोडा.
Gola.
हम्म I for
Active.
Ice cream.
Active.
Hmm J for Very good.
Dog.
K for Kite म्हणजे काय?
Kite. Kite.
पतंग.
Button.
हा. एल फॉर Lion म्हणजे काय?
Lion.
सिंह.
Zero.
हा. एम फॉर
Mango.
म्हणजे काय? आंबा.
Amba.
हा. N for Nest म्हणजे घरटे.
Nest. Anda.
घरटे.
अंडा.
हा, अंडा. अंड्याचं घरटे ना ते, है ना?
हा हा.
हा. ओ फॉर Owl.
Cook. All.
घुबाड.
Tubala.
हा.
Copper.
P for पोपट.
Pilot.
पॅरट For पोपट.
Copper. Copper.
हा. क्यू फॉर म्हणजे काय?
Queen.
राणी.
Labi.
हा. R for
Lamb.
Rabbit म्हणजे ससा.
Rabbit. Sasa.
हा.
Sasa.
थांब, आता नाही, सगळं पूर्ण करायचंय. S for Ship म्हणजे जहाज.
Shark. Sheep. Das.
T for
Dagger.
Tiger म्हणजे वाघ.
Dagger.
हा हा, टायगर टायगर. अम्ब्रेला म्हणजे you for
Umbrella.
म्हणजे छत्री.
Chili.
हा. V for Van म्हणजे गाडी.
One four. One. आले आले तो बानो आहे ना.
हा हा, तेच तेच तेच. डब्ल्यू फॉर वॉच म्हणजे घड्याळ.
वॉच. गले आले गले नाही दा.
मग काय आहे?
ते ना ओचे.
वॉच आहे. Very good, very good. आणि एक्स फॉर
अरे तसं म्हणणार का?
एक्स फॉर काय?
नेक बदला.
झायलोफोन, स्वतरंग.
आले नेक बदला.
Y for याक.
Goat. Yak.
हा. झेड फॉर नाही नाही, झेड फॉर सांग पहिले पप्पाला, लास्ट सांग, शेवटचं आहे.
आले वाले शिका.
झेड फॉर, झेड फॉर सांग, शेवटचं सांग. झेड फॉर ये सांग पहिले, शेवटचा अंक सांग पहिले. झेड फॉर काय? झेड फॉर काय सांग पप्पाला. झेब्रा.
Zebra.
हा. आता आपण फळांचे नाव घेऊ हा परी.
हा.
आता फळांचे नाव घ्यायचे आपल्याला.
आले की नाही रुपये.
आता फळांचे नावं घेऊ हा आपण.
त्यांचे
हे बघ, अ म्हणजे काय?
पण अननस नीट बॅन पाय.
अननस. हा, पायनॅपल म्हणजेच अननस बेटा.
ये हा.
आ फॉर.